नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथे ब्रह्मलीन माणिकगिरी आणि विरोबा महाराज हा फिरता अखंड हरिणाम सप्ताह पार पडतोय. 5 डिसेंबरपासून या सप्ताहाला प्रारंभ झालाय. सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित होते. विशेषतः या भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात अन्नदान देखील करण्यात येत आहे. त्यासाठी सप्ताह कमिटीच्या वतीनं खास भोजन व्यवस्था केली आहे. भोजनाच्या ठिकाणी देखील भाविक तन्मन धनाने सेवा करताय. या ठिकाणी काही व्यक्तींवर ही जबाबदारी सोपवली आहे. नेमकं भोजन व्यवस्थेचं कसं नियोजन सुरू आहे याबाबतचा थेट आढावा घेतलाय DSNews24च्या संपादिका अश्विनी पुरी यांनी.
वादानं साकूर परिसरामध्ये शासकीय आश्रमशाळेजवळ बिरेवाडी लगत रोड लगत जो सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आपण DS न्यूजवर पाहू शकता. मात्र ज्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे भोजन व्यवस्था ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा देखील आढावा घेण्याचं काम DS news करत आहे. आणि आज आपण ज्या ठिकाणी सप्ताहाचं भोजन व्यवस्था कशी असते किंवा तिथील नियोजन कसं हे DS न्यूजच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच एखाद्या लेकीची लग्नात लेकीची जबाबदारी जितकी वडिलांची असते तितकीच मोठी जबाबदारी भोजन कमिटीतील लोकांवरती असते आणि आपण त्याचाच आढावा त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत भोजन व्यवस्थेतील अशोक गाडेकर, तसेच रफिक चौगुले साहेब असतील किंवा मग बाबाजी भोसले किंवा शेंडगे साहेब असतील, त्यांच्याकडनं आपण जाणून आहोत कशा प्रकारे या सप्ताह कमिटीकडनं आपण किंवा भोजन व्यवस्थेची जबाबदारी नक्की आपल्यावरती कशा प्रकारे असते.
चांगल्या प्रकारे असते. सगळे पठार भागातून भाकरी येत असतात आणि आमटी वगैरे इथं बनवत असतो आणि चांगल्या प्रकारे उत्कृष्ट एकदम जेवण चांगलं आणि व्यवस्था एकदम चांगली.
कमीत कमी आता 5-1 हजाराची संख्या जरी आपण धरली, 5-1 हजार भाविक या सप्ताहाला उपस्थित असतात किंवा मग त्यांचे पूर्ण एवढी मोठी जबाबदारी पेलण्याचं म्हणजे खरोखर एक कसोटीचं काम आहे. तर मग कशा प्रकारे म्हणजे जेवणाचं नेमकी नियोजन कसं असतं किंवा भाकरींचं कसं आपण केलेलं असतं? आमटी भाकर हा तुमच्याकडे जेवणासाठी असतो तर
आता इथं सप्त्यासाठी आमटी भाकर, आमटी इथं जागा बनवली जाते आणि भाकरीचं नियोजन पूर्ण पठार भागातून, जे पठार भागातून एक 5-5 6-6 गावं आम्ही नेमलेले, 5-5 6-6 गावांमधून प्रत्येक दिवसाला सकाळचे 5 गावं, संध्याकाळी 5 गावं, असे 10 गावं नेमलेले आम्ही आणि पूर्ण त्या गावांकून आम्ही भाकरी बोलवतो. आज कमीत कमी 3 ते 4 हजार लोकांच्या भाकरी इथं आलेल्या आहे 5 गावांच्या. आणि सकाळी जी पंगत होती, समजा सकाळी ज्या गावांचं होतं त्या त्या गावांच्या भाकरीसुद्धा सकाळी इथं आल्या होत्या आणि आत्तासुद्धा 3-4 हजार लोकांच्या भाकरी इथं आलेले आहे. आणि आम्ही आमटी ही उत्कृष्ट क्वालिटीची अशी आमटी इथं बनवली जाते. पूर्ण म्हणजे एक 6-7 पातेले कढाया एवढी आमटी इथं बनवली जाते. आमचे आचार्यसुद्धा उत्कृष्ट क्वालिटीचे दत्तगिरी महाराजांनी जे आमचं हे नियोजन सोपवलेलं आहे ते आम्ही चांगल्या प्रकारे एकदम असं म्हणजे उत्कृष्ट प्रकारे आम्ही एक जबाबदारीनं
ह्या सप्ताहामध्ये अशी आख्यायिका सांगितली जाते किंवा या सप्ताहाचं असं वैशिष्ट्य आहे की जेवण कधीच अपूर्ण येतं, हे खरं आहे का तितकंच?
हे जेवण कधीच अपूर्ण येत नाही, कधीच अपूर्ण येत नाही. आमचा एक असा म्हणजे एक सप्त्याचा माझा एक अनुभव सांगतो मी. कुरुंडी सप्ताह होता.
तब्बल.
कुरुंडीच्या सप्त्याला ज्यावेळेस माणिकगिरी महाराज होते, माणिकगिरी महाराजांनी समजा तो अनुभव असा आहे का माणिकगिरी महाराजांचे त्यांनी जर एक जरी कडे आमटी बनवली, एक जरी कडे आमटी बनवली तर त्या आमटीचं समजा 1000-2000 लोक जेवत होते. 1000-2000 कमी कधीही पडलं नाही आणि या सप्त्याला सुद्धा कधीही कमी पडणार नाही. आणि आम्ही जी कमिटी आहे, शंकरराव पाटील असन, इंद्रजित पाटील असेल, समजा अशोक गाडेकर असतील, रफिक चौगुले असतील, मी स्वतः असन, बाबाजी सागर, सुभाष शेंडगे असतील, आमचे आचार्य असतील गुळवे, विठ्ठल तोरकड असतील, विठ्ठल जेटे असतील, हे सर्व आचारी एकदम उत्कृष्ट क्वालिटीचं काम करतात इथं.
आणि आता भाकरींचं नियोजन म्हटलं किंवा असं रोजच्या रोज लोकांना आव्हान करावं लागतं की आज भाकरी घेऊन या, कशा प्रकारे लोकांना म्हणजे त्यांना सांगावं लागतं का
हा नेमलेल्या प्रत्येक 5-5 गावांना आम्ही सकाळच्या 5 गावांना सकाळी फोन केला जातो.
फोन फोन
ते 11 वाजेपर्यंत इथं भाकरी घेऊन येतात आणि संध्याकाळचे पण दिवसभर त्या 5-6 गावं आहे त्या पूर्ण नेमून म्हणजे त्यांचे नंबर वगैरे ते जाऊन आम्ही आणलेले प्रत्येक कार्यकर्त्यांचे गावातले. त्या कार्यकर्त्यांकडून ते कार्यकर्ते स्वतः सर्व गावाच्या भाकरी गोळा करून इथं आणतात आणि आमच्याकडे सुपूर्द करतात. मग आम्ही त्या
जाळ्यांमध्ये भरून.
लोकांना?
जाळ्यांमध्ये भरून ठेवतो.
ओके.
हां.
तसेच आता आपल्या ज्यांच्या जे जेवण बनवतात या सप्ताहाचं ते आचारी सहआचारी देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत साधणार आहोत. आता आपल्या ज्यांच्या जे जेवण बनवतात या सप्ताहाचं ते आचारी सहआचारी देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत साधणार आहोत. काय सांगाल की इतक्या मोठी जबाबदारी आपल्यावरती आहे जेवणाची, किंवा लग्नाचं जेवण बनवणं, एक 100 माणसांचं बनवणं आणि 5000 माणसांचं बनवणं याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे.
तर मग कसं मॅनेज कसं करता तुम्ही, कसा अंदाज कसा असतो जेवणाचा?
अंदाज भाई कसा बुवा किती लोक येणार हे अगोदरच आम्हाला कल्पना दिली जाते आणि त्याच्यानंतर आम्ही त्या नियोजनबद्धमध्ये कार्यक्रम आणि आमटे वगैरे बनवतो. तो आता भाकरी किती येणार आहे किंवा राईस टाकायचा का नाही किंवा मग दुसरं काही लापशी बनवायची का कशी बुवा, आता हे अन्न पुरवलं का नाही, हे नियोजन पहिलेच आमचं अगोदर राहतं आणि त्याच्यानंतर मग बनवलं जातं अन्न ते आमचं.
तरी पण जर कमी आलं समजा तर तुमची ती एक कसोटीच असेल, त्यावेळेस तुम्हाला कसं कसं नियोजन कसं करता अचानकपणे?
आम्हाला पाणी वगैरे गरम आम्ही रेडी ठेवतो आणि कसं पब्लिक बघितलं ना आम्हाला लगेच कळतं बुवा आता हे जेवण पुरेल किंवा नाही पुरणार, मग त्याच्यानं आम्ही तयारीला लगेच लागतो आम्ही त्या.
नक्कीच खरोखर एक नियोजनबद्ध या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. तसेच आता आपल्यासोबत अशोक गाडेकर देखील आहेत, त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत. इतक्या मोठ्या सप्ताहाची किंवा भोजन व्यवस्थेची जबाबदारीच आपल्यावर सोपवलेली आहे, म्हणजे तिकडे कीर्तन सुरू आहे पण मात्र इकडे तुम्हाला काळजी इकडे लोकांना जेवण कसं पुरेल याची असते, तर कसं सांगाल, कसं मॅनेज करता?
हे मॅनेजची आम्हाला सवय लागलेली आहे. आम्ही जवळजवळ 20 वर्षापासून सप्त्याचे कामं करतो. मग माणसं तिकडे किती जेवणाला बसलेले आहेत याचा अंदाज येतो आणि त्या पद्धतीने ते जेवण तयार करतो आम्ही.
आणि त्याच्यामध्ये आम्हाला दत्ता शर्माळे यांचंही मोलाचं भरपूर मार्गदर्शन, म्हणजे ते दत्ता शर्माळे, रुपेश महाराज, डेंबरे महाराज यांचे पण एवढं सहकार्य इथं भरपूर.
नक्कीच आपल्यासोबत काही महिला देखील आहेत. महिला येतोय अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या सप्ताहामध्ये खरोखर एक मोठं कार्यच करतायत. ताई काय सांगाल, एक घरचं जेवण बनवणं, एक चार माणसांच्या कुटुंबाचं जेवण बनवणं आणि इतक्या मोठ्या सप्ताहाची जबाबदारीचं जेवणासाठी तुम्ही मदत करताय, काय वाटतं, कसं कसं असतं?
करतो, मदत करतो, कांदा कापतो, कोथिंबीर कापतो, पाणी वाहतो आमटीसाठी,
स्वयंपाक करतो, मदत करतो, कांदा हा पाणी वाहतो, सगळं करतो, कांदा बिंदा.
आमटीसाठी पाणी वाहतो, मदत करीतो कामाला.
नाही नाही, एक चार तुमचं कुटुंब जे आहे, चार माणसांचं जेवण बनवणं, एक चार
भांडे घासतो, भांडे घासतो, बादल्या घासतो.
हा, असं नंतर बोला, थांबा.
नाही नाही, चार माणसांचं जेवण बनवणं आणि इतका मोठा 5-1 हजारांचं जेवण बनवणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने तुम्ही नेमकी कसं वाटतं?
बरं वाटतं हे देवाचं करायला, असं काम करायला बरं वाटतं. हा, देवाच्या याला कार्याला मदत करीत जावा, काम करीत जावा.
सकाळपासून असता का तुम्ही या ठिकाणी?
सकाळपासून असतो आम्ही, पहाटे 4ला उठवतो बाई. पहाटे 4ला उठलो का तसं कामाला जोंबतो, तर फार कातू कातू काम करीतो. असं आहे. सकाळचं उठून काकड्यावाल्याला चहा करून द्यायचा, ते चहा झाला का ते चहाचे भांडे धुवायचे, उठून पहाटे उठायला येतात, काकड्याला चहा करून द्यायचा, संध्याकाळचा हरिपाठाला चहा करून द्यायचा, दूध तापून द्यायचं, पातेलभर दूध तापायला लागतं एवढ्याला.
मात्र एकीकडे हरिनामाचा गजर चालू, त्याच्यामध्ये तुम्हाला काही कामाचं काही वाटत नसेल?
मग काय वाटत नाही, काना आवाज येतो ना लय भारी, आणि आम्हा दोघींना भजन म्हणता येतंय, आणि भजन येत आम्ही दोघी बी.
म्हणजे इकडे इकडे कामाची जबाबदारी, इकडे कांदा चिरण्याची जबाबदारी सांभाळून तुम्ही तिकडे भजन पण करता.
आम्ही कधी जातो रातचं 12-1च्या पुढं जातो, हे 2 वाजता आवरलं का मग जातो आम्ही.
भजन म्हणतो आम्ही. भजन वाटायला येते तुमच्या?
हा, मग हे करतो आम्ही, ते करतो, असं करतो.
हा, सगळं काम करतो.
नक्कीच खरोखर एक पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या महिला या ठिकाणी काम करताय. एकीकडे भजन करताय तर दुसरीकडे कांदा चिरणं म्हणा किंवा पुरुषांच्या बरोबरीनं काम करणं म्हणा किंवा त्यांना जेवण बनवण्यामध्ये मदत करणं म्हणा, या महिला यांचं असा हा दिनचर्या आहे. आणि खरोखरच हरिनामाच्या गजरामध्ये इतक्या तल्लीन होऊन जात आहेत का त्या सकाळपासून पहाटे 4 वाजल्यापासून त्या राबतायत, त्यांना रात्री झोपायला 12 वाजता तरी त्यांना या ठिकाणचं कुठलंही कष्ट जाणवत नाही.
DSNews24 साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.